पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठशे सत्तेचाळीस शिक्षक अतिरिक्त होणार असून आता माध्यमिक शाळा बंद पाडण्याच्या मार्गावरती आहे. या शाळा आता वाचवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्था संघटना, मुख्याध्यापक संघ आणि इतर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शिक्षक पतपेढीमध्ये महत्त्वपूर्ण सभा झाली आहे. त्या अनुषंगाने या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवून संस्था प्रतिनिधी, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, मुख्याध्यापक आणि संघाचे प्रतिनिधी यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा तसंच अतिरिक्त समायोजन प्रक्रिया राबवण्यात येऊ नये यासाठी आंदोलन करावं लागलं तरी चालेल आणि या प्रसंगी विद्यार्थ्यांसोबत पालकांना आंदोलनामध्ये सहभागी करून सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी शाळा बंद आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.